महायुतीचे उमेदवार डॉ. सुरेश भाऊ खाडे यांना सकळ लिंगायत समाजाचा पाठिंबा. मिरज विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार पालकमंत्री डॉ. सुरेश भाऊ खाडे यांना मिरजेतील सकल लिंगायत समाजानं पाठिंबा दिलाय. महाराष्ट्र शासनाकडून बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात आलंय. मिरज तालुक्यामध्ये लिंगायत समाज बांधवांची मोठ्या प्रमाणात शेती आहे, पण तिकडे जाण्यासाठी रस्ते नव्हते. यांच्या शेतापर्यंत रस्ते सुरेशभाऊ खाडे यांनी तयार करून दिले. याचप्रमाणे लिंगायत समाजांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मोठे प्रयत्न केले. त्यामुळे लिंगायत समाजानं डॉक्टर सुरेश खाडेंच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतलाय. यावेळी महादेव अण्णा कुरणे, महादेव कोरे, संभाजी मेंढे, संजय कबाडे, सुभाष अण्णा पाटील, रामगोंडा पाटील, डॉक्टर हेमंत मेत्रे, रावसाहेब हरगे, महादेव तहसीलदार, बाळू तामगावे, शिवाप्पा इसारे, श्रीकांत मंगावते, राजेंद्र बसरगे उपस्थित होते.
2024ची विधानसभेची निवडणुकीची प्रचाराची सांगता होते. आज प्रचार संपतोय. माझा अनुभव पहिल्या चार निवडणुकीचा, पण ही निवडणूक वेगळ्या टाईपची झाली. मागल्या चार निवडणुकीमध्ये जो रिस्पॉन्स कमी प्रमाणात होता, मध्यम प्रमाणात होता, थोडासा 75%, 80% पण होता, पण ह्यावेळी रिस्पॉन्स हा जनतेचा रिस्पॉन्स, कार्यकर्त्यांचा रिस्पॉन्स, माझ्या सगळ्या मतदार बंधूंचा, बहिणींचा, लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा रिस्पॉन्स हा 100% मला अनुभवायला मिळाला. त्यामुळं निश्चितच आपणाला हे विनर शॉट म्हणजे चौकार हा निश्चित लागेल आणि मत दिख्यान आपण निवडून येऊ. त्याबद्दल आतापर्यंत जो निवडणुकीला प्रचारासाठी ज्या ज्या सहकार्य केलं, ज्या ज्या समाजांनी, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या माझ्या माता बहिणींनी सहकार्य केलं, त्यांना मी धन्यवाद देतो. पण 20 तारखेला माझी एक विनंती आहे, 20 तारखेला एकही मतदान चुकवायचं नाही. आपलं मतदान मतदान केंद्रावर जाऊन आपण करायचं आहे. हे माझा हट्ट असेल, विनंती असेल आणि माझा हुकूम असेल, आदेश असेल माझा. त्या पद्धतीने आपण सर्वांनी जाऊन ते मतदान करायचं आहे आणि मतदान केल्यानंतर निश्चितच आपल्याला दिलेला एक हक्क बाबासाहेब आंबेडकरांनी तो आपण बजवायचा आहे. त्या दृष्टिकोन आपण सर्वांनी कुठेही न जाता काय जाता मतदान आपण करायचं. त्या दृष्टिकोनातून आपण ते मतदान कराल आणि मला मोठ्या मतधिक्यानं निवडून द्याल, ही सगळ्यांना मी आता विनंती केलेली आहे.
नमस्कार. आजपर्यंत तीन वेळा आम्ही या मिरज मतदारसंघातून भाऊंनी त्याची हॅट्रिक केलेली आहे. तर चौथ्यांदा आज आम्ही लिंगायत समाजाकडून सगळ्यांनी पाठिंबा देण्यासाठी एकत्र आलेलो आहोत आणि तीन वेळा भाऊंनी हॅट्रिक केलेली आहे आणि आज चौथ्यांदा पुन्हा एकदा आम्ही यशाचा चौकार मारायचा आहे. ह्याच्यानुसार आज या प्रचाराची सांगता करताना मला असं म्हणावंसं वाटते की आपला विजय हा निश्चित आहेच. तो चौकार आम्ही मारणार आहोत. आणि जसं भाऊंनी आम्हाला आवाहन केलं की सगळ्यांनी आम्ही प्रत्येक समाजाला वैयक्तिक जाऊन आम्ही जास्तीत जास्त मताधिक्यानं आपण त्या दिवशी विजयी करणार आहोत. त्या ही लिंगायत समाजाकडून मी ग्वाही देते.
आज रोजी प्रचाराच्या सांगता वेळी मिरजेतल्या लिंगायत समाजाच्या वतीनं माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांना आमंत्रण देऊन आज आम्ही इथं मिटिंगसाठी बोलवलं होतं. आणि यापूर्वीचा त्यांचा 3 टर्मचा जो कालावधी झाला तो कार्यक्षम कालावधी आणि ते जी प्रगती त्यांनी त्यांच्या समाजाची आमच्या केली किंवा पूर्ण जनतेची मिरज तालुक्यातल्या मतदारसंघामध्ये जो विकास घडवला त्या सगळ्याचा हे करता, तसंच परत भारतीय जनता पार्टीला यावेळी ताकद देणं आपण सध्या गरजेचं आहे. आणि या दृष्टीनं आम्ही एक आपसात समाजाची मिटिंग बोलवून आज भाऊंना खाडेंना भाऊंना समाजाच्या वतीनं पूर्णपणे 100% जाहीर पाठिंबा आम्ही त्यांनी डिक्लेअर करतोय. आणि सर्व आमच्या समाजातील लोकांनी असं ठरवलंय की 20 तारखेला प्रत्येकजण आपल्या आपल्या जवळील कोण असतील काय असतील सगळ्यांना ओढून नेऊन मतदान करायला लावणे हा मुख्य ध्येय आम्ही ठेवलेला आहे. आणि निश्चितपणे 100% आम्ही त्यांना विजयी करून आणणार आणि ते येणार याबद्दल काही शंका नाही.